हेच आहे की आपल्या पक्षाकडे आज कोणत्याही प्रकारची सत्ता नाही, कोणत्याही प्रकारचं आपल्याकडे लाभाचं पद नाही, तरीही आपल्याकडे लोकांचा ओघ आहे. याचं कारण असं का तुमच्या नेतृत्वावर असलेला विश्वास आणि लोकांच्या प्रती आंदोलनाच्या माध्यमातून असेल, सरकारला धारेवर धरायचं असेल, रस्त्यावरची लढाई असेल, या सगळ्या गोष्टीवर जनतेचा विश्वास असल्यामुळेच लोक आपल्यासोबत येतात. ही आपल्या सगळ्यांसाठी जमेची गोष्ट आहे. आणि म्हणून राष्ट्रीय रिपब्लिक रिपब्लिकन पक्षाच्या या सगळ्या प्रवाहामध्ये काम करत असताना मी जे जे लोक आपल्यासोबत आज काम करतात, महिला असतील, युवक असतील, युवती असतील, ज्येष्ठ आपले सगळे सहकारी असतील, या सगळ्यांचा त्यात अत्यंत तोला आणि मोलाचा वाटा आहे. या सगळ्यांच्या अथक प्रयत्नाने, परिश्रमाने आणि मेहनतीमुळेच हे सगळं घडू शकतं, हे आपण मात्र निश्चित लक्षात ठेवलं पाहिजे. आणि भविष्य काळामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष हा राज्यामध्ये आपली अशी एक वेगळी ओळख राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात उभी केल्याशिवाय राहणार नाही, असा मला ठाम विश्वास आहे.